Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही तरी आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कस्टमरला आपल्याला थोडीशी नवीन आयडिया द्यायची असते, जेणेकरून कस्टमर आपल्याकडे नेहमी येतील, ते आपल्याशी जरा अटॅच राहतील यासाठी. सो त्यासाठी आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुमच्यासोबत अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग blouse design तुम्हाला सुद्धा सहजच बनवता येईल यासाठी. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे या डिझाईनची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता येईल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल, त्याचबरोबर तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुकसुद्धा नक्कीच येईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर साडीचा थोडासा कपडा घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी आणि जो काही काट आहे ना तर तो सुद्धा सेपरेट कट करून घेतलेला आहे. तर आता हा काट आणि साडीचा थोडासा कपडा हे दोन्ही पण यूज करून आज आपण खूप सुंदर अशी गोल गळ्यावर blouse design बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग, कटिंग, स्टिचिंग करावी हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग इथे बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचं बॅक पार्टची कटिंग झालेली आहे आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे ना तर ती इथे टोटल आहे 12.5 इंच. बघा मी तुम्हाला दाखवते, इथून ह्या पद्धतीने टेप ठेवायचा आहे. 12.5 इंच अधिक 1 इंच असं टोटल 13.5 इंचाला आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. त्याचबरोबर या साईजसाठी जो काही मुंडा आहे ना तर तो सुद्धा आपल्याला इथे घ्यायचा आहे 5.5 इंचाचा. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा आपण इथे देऊन घेतलेला आहे. आणि इथून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं हवं असेल त्यानुसार. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे.
आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर इथे करून घ्यायची आहे. तर बघा, जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. तर इथून ह्या पद्धतीने टेप ठेवून बघा मी 9 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि पूर्ण 2.5 इंच गळ्या रुंदीची सुद्धा आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर बघा इथे गोल गळ्याचा आकार देते मी, एकला क्रॉसमध्ये मार्किंग केली आणि ह्या पद्धतीने. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर अजून एक मार्किंग करायची आहे आपल्याला वरच्या साईडला. तर बघा 2.5 इंचाला मार्किंग केलेली आहे, वरून 2ला केली तरीसुद्धा चालेल, ठीक आहे. आणि ह्या पद्धतीने पुन्हा बघा टोटल 3 इंचाचं घेतलेलं आहे, 2.5 2 असं आपण घेऊ शकतो. आणि सगळ्यात आधी आता बघा हा जो काही गळा आहे ना तर तो इथे मी कट करून घेते आणि हा जो काही मधला पार्ट आहे ना तर हा पण आता सध्या मी कटिंग करून साईडला ठेवते ह्या पद्धतीने, ठीक आहे. तर आता हा जो पार्ट आहे मी म्हटल्याप्रमाणे वरून आपण 2ला मार्किंग केलेली आहे, तुम्ही 2.5ला पण मार्किंग करू शकता. टोटल तुम्ही 2.5चा 3 इंचाचा असं घेऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आता आपल्याला हा जो काही काट आहे ना तर हा सगळ्यात आधी खालच्या साईडला आपण लावून घेणार आहोत. त्यामुळे मग मी जो काही मेन फॅब्रिक आहे ना त्यालाच आधी हा काट लावून घेते आणि मग बाकीचा आपण स्टिच करूया. तर बघा इझिली फक्त ह्या पद्धतीने हा काट ठेवलेला आहे आणि मग टीप मारून घेते. ॲक्च्युली हा काट ना वेगळ्या साईडने होता, त्यामुळे आपल्याला कटिंग करताना तो डायरेक्ट खालच्या साईडला ठेवता आलेला नाही आहे, म्हणून मग आपण डायरेक्ट लावून घेऊयात आणि मग अस्तर जोडून स्टिच करणार आहोत. आणि एवढंच नाही तर साईडने सुद्धा आपल्याला टीप मारून तो काट जोडून घ्यायचा आहे बघा इथपर्यंत. त्यानंतर इथून थोडंसं फोल्ड करून घेऊयात, जेवढं ब्लाऊज पीसचा कपडा दिसतो ना तेवढा फक्त काटच दिसेल अशा पद्धतीने आपण इथे टीप मारून घेऊयात. तर कपडा थोडासा असं सुईमध्ये अटकेल अशा टाईपचा आहे, त्यामुळे अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे हा काट टीप मारून जोडून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर बघा आता हा जोडून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, मी म्हटल्याप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पिना लावून घेऊयात बघा, सेंटरला एक आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक, म्हणजे स्टिचिंग करणं आपल्याला इझी जावं यासाठी. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला साधारणतः 1.25 इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर हा गळा तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा स्टिच करू शकतात, पण शक्यतो गोल गळ्याला गरज पडत नाही, त्यामुळे मी सुद्धा इथे डायरेक्टच स्टिच करत आहे. फक्त महत्त्वाचं आहे की एकसारखं मार्जिन राहील याची आपल्याला थोडीशी इथे काळजी घ्यायची आहे आणि कुठे गोळासुद्धा व्हायला नको. तर बघा गळ्याच्या साईडने टीप मारून झाल्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. ह्या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपल्या दोन्हीही सोबतच इथे फिनिशिंगसहित रेडी होईल, ठीक आहे. तर बघा इथे टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे मी कट करून घेते.
आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही मेन फॅब्रिक आहे आपला तर तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे काहीही मार्जिन आपल्याला एक्स्ट्राचं ठेवण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, आता हे कट झाल्यानंतर आपल्याला ह्या शेपला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित सरळ व्हावा यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्यवस्थित काळजीपूर्वकच आपल्याला इथे कट्स मारून घ्यायचे आहे. आणि बघा मग ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट आपण सरळ करून घेतलेला आहे. तर बघा सरळ केल्यानंतर गळ्याच्या साईडला व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि कमरेच्या साईडला सुद्धा. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे इथे दापटीप. तर लक्षात राहू द्या, दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने व्यवस्थित आवर्जून फॉलो करायची आहे. ठीक आहे, आता इथे दापटीप देऊन झाल्यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दापटीप देऊन घेऊयात. आणि मी म्हटल्याप्रमाणे इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या इथे सोबतच फिनिशिंगसहित रेडी होत आहे. ठीक आहे, तर बघा मग इथे दापटीप देऊन झालेली आहे. यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर बघा ह्या पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर बघा मग इकडे सुद्धा, आणि महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठेही गोळा वगैरे होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जे काही एक्स्ट्राचा आहे ना मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा, तर तो ह्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपला इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण अस्तरवर परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा पण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, त्यामुळे मग इथे ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा. ठीक आहे, हा पार्ट आता रेडी झालेला आहे, तर हा पार्ट मी साईडला ठेवते. आणि आपण जो काही साडीचा कपडा घेतलेला होता तर तो आता इथे मी घेत आहे, तो आपल्याला आता डिझाईनसाठी लागणार आहे. तर बघा मग त्याच्या आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे चौकोन तयार करायचे आहे. तर इथून मी ना आधी कट करून घेते आणि एक पट्टी साईडला ठेवणार आहे, कारण बाहेर डिझाईनसाठी आपल्याला हा साडीचा कपडा लागणार आहे त्यामुळे. आणि एक पट्टी जी आहे तर ती आता आपण इथे बॅकनेक डिझाईनसाठी यूज करूयात. तर बघा इथे 2 बाय 2चे जरी तुम्ही चौकोन तयार केले ना तरीसुद्धा चालेल, आणि कपडा जास्त असेल तर 2.5 बाय 2.5चे केले तरी चालेल. ठीक आहे, तर इथे मी 2 बाय 2चे केले आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सिंपल असे त्रिकोण इथे रेडी करून घ्यायचे आहे. मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही छोटे मोठेही अजूनही करू शकता, तुमच्यावर ते डिपेंड आहे. तर बघा आता जेवढे त्रिकोण आहे ना तर तेवढे सगळेच मी इथे आधी तयार करून घेते, म्हणजे सिंपल अशी टीप मारून घेते.
आणि बघा मग सेम त्याच पद्धतीने उरलेले सगळेच आपण इथे त्रिकोण रेडी करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे तयार केलेले त्रिकोण गळ्याला लावून घ्यायचे आहेत. आपण मोजून घेऊयात, म्हणजे सेंटरपासून आपल्याला दोन्ही साईडला सेमच लावता येईल, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित तयार व्हावी यासाठी. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने आपल्याला हे त्रिकोण इथे लावायचे आहे. पण हे लावताना आपल्याला थोडंसं मार्जिनसुद्धा इथे सोडायचं आहे. तर ते कसं आणि किती तर ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपल्याला हे त्रिकोण लावून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित टिपसुद्धा मारून घ्यायची आहे आणि जेवढे मोजून घेतलेले आहे ना तर बरोबर आपल्याला सेंटरपर्यंत तेवढे बसवायचे आहे. म्हणजे सेंटरपासून एका साईडला तर तेवढे आणि दुसऱ्या साईडला तेवढे, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित एकसारखी रेडी व्हावी यासाठी. आणि बघा मग प्रॉपर असं इथे किंचित थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे. तुम्हाला अजून मार्जिन ठेवून लावायचं असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा सेंटरपर्यंत लावून झाल्यानंतर आता उरलेले पुन्हा घेतलेले आहे दुसऱ्या साईडने लावण्यासाठी. आणि ह्या पद्धतीने आता संपूर्ण गळ्याला आपण इथे लावून घेऊयात. फक्त मार्जिन व्यवस्थित एकसारखं राहील याची आपल्याला थोडीशी काळजी इथे घ्यायची आहे बघा. आणि फायनली मग आपण हे सगळे त्रिकोण इथे गळ्याच्या साईडला प्रॉपर फिनिशिंगसहित लावून घेतलेले आहे बघा. आणि आता हे लावून झाल्यानंतर काय करायचं, थोडेफार जर धागे निघलेले असेल किंवा वरखाली जर होत असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पण इथे प्रॉपर फिनिशिंगसहित लागले गेलेले आहे, त्यामुळे काही गरज वाटत नाही आहे. आता यानंतर जो काही आपला पुढचा पार्ट आहे म्हणजेच डिझाईन बनवण्यासाठी, तर ते म्हणजे आपल्याला सगळ्यात आधी इथे एक लेस लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात, पण मी इथे गोल्डनच लेस घेतलेली आहे. शक्यतो गोल्डन कलर कुठल्याही कलरवर मॅच होत असतो, कुठलीही साडी असो किंवा ब्लाऊज. त्यामुळे फक्त एवढंच आहे की ज्या कलरचे तुम्ही लेस यूज करणार आहे त्याच कलरचा शक्यतो धागा यूज करायचा, म्हणजे फिनिशिंग छान येते. आणि बघा मग इथून आता लेस लावायला आपण सुरुवात करूयात. तर लेस अशा पद्धतीने लावायची आहे की आपले जे काही त्रिकोण आहे ना तर ते व्यवस्थित त्यामध्ये दाबले जातील, जेणेकरून जिथून धागे वगैरे निघण्याचे चान्सेस आहेत तर ते राहणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित यावी यासाठी. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंगसहित व्यवस्थित थोडं थोडं पकडत आपल्याला एकसारखी लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मग ही त्रिकोणची गोल्डन कलरची लेस आपण इथे लावून घेतलेली आहे. आता ह्या लेसला मी डबल टिप देते. ॲक्च्युली मी बऱ्याचदा सांगत असते की लेस कुठलीही असो, जाड बारीक, डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते, लेस तरंगतसुद्धा नाही आणि ती पॅकसुद्धा लागली जाते, जेणेकरून ती लवकर खराबसुद्धा होत नाही. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने डबल टिप देऊन आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचे आहे, कमरेच्या साईडलासुद्धा ती लेस लावायची आहे. म्हणजे दुसरी पण लावू शकतात किंवा तीसुद्धा लावू शकतात, पण त्यासाठी इथे आधी बॅक साईडला टक्स टाकावे लागेल. तर बघा सेंटरपासून 4.5 आणि उभा 4 इंचाचे टक्सची मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे.
जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच या पद्धतीने आपल्याला तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा आपण इथे टाकून घेऊयात आता. ठीक आहे, तर बघा मग फायनली प्रॉपर फिनिशिंगसहित दोन्ही साईडला आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही कुठलीही लेस लावू शकतात. सो मला तर असं वाटतं की साडीला मॅच होणारी बारीक अशी येलो कलरची लेस इथे माझ्याकडे एक आहे, तर ती लावावी, तर तीच मग मी इथे लावून घेत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गळ्याला जी यूज केलेली आहे तीही लावू शकतात किंवा नाही लावली तरीसुद्धा चालेल, तुमच्यावरती डिपेंड आहे. पण मी इथे छोटीशी बारीक अशी लेस लावून घेते. आणि मी सांगितल्याप्रमाणे की लेस जाड बारीक कशी असं डबल टिप देतच चालायची आहे, त्यामुळे इथे सुद्धा मी डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा मग फायनली छान प्रॉपर फिनिशिंगसहित कमरेच्या साईडला सुद्धा लेस लावली. आता हा रेडी झालेला पार्ट मी सध्या साईडला ठेवते आणि मधला वरचा जो काही पोर्शन होता तर तो आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा सगळ्यात आधी काय करायचं आहे की जे काही आपण कटिंग केलेले पार्ट्स आहेत ना तर त्याचा आकार आपल्याला कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा कॅनव्हास पेपर मी डबल फोल्ड केलेला आहे, म्हणजे दोन पार्ट्स आपले सोबतच होतील. आणि तीच मार्किंग बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, थोडं किंचितसं मार्जिन ठेवून आपण हे कटिंग करून घेऊयात बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता हे दोन पार्ट रेडी झालेले आहे. तर याचे जे काही पॅचेस आहेत ते आपल्याला काठापासून बनवायचे आहे. तर मी आधी मॅचिंग दोरा इथे ओवून घेते, कारण मगाशी मी आपण जी काही लेस लावली ना तर त्यासाठीची मॅचिंग असा दोरा ओवलेला होता. तर बघा आता हा काठ घेतलेला आहे, तर तो कसा बसतोय तर ते आपण एकदा इथे चेक करूयात. ह्या पद्धतीने ओके आहे. तर मी इथे एक्स्ट्राचं कट करून घेतलं बघा. आणि यासाठी आता आपल्याला अस्तरसुद्धा लागणार आहे, तर ते सुद्धा आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने दोन्ही सोबतच मी कट करून घेतले. तर बघा मग फायनली कॅनव्हास पेपर, काठ आणि अस्तर असं तिन्ही आपण इथे कट करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला जे काही पॅचेस बनवायचे आहेत ते बनवूयात. तर बघा काठ असा पद्धतीने ठेवलेला आहे, त्यानंतर त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट आणि त्यानंतर आपला कॅनव्हास पेपर असा ठेवला. 1 मीटर मी इथे गोल्डन not घेतली, सेंटरपासून सेम कट करून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे. सगळ्यात आधी जी मार्किंग आहे ना तर तिथून आपल्याला टीप मारायची आहे बघा एक्झॅक्टली त्यावरच. तर इथून स्टार्ट करूयात इथपर्यंत आणि बरोबर मध्यभागी बघा आपला काठ आणि जो काही अस्तर आहे ना तर त्याच्यामध्ये आपण हा जो काही नॉट आहे ना तर ती ठेवून घेतलेली आहे बघा. आणि शक्य असल्यास इथे डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे ती नॉटसुद्धा व्यवस्थित पॅक होईल या पद्धतीने. ठीक आहे, आता इथे ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे आपण कटिंग करून घेऊयात. आणि आता आपल्याला हा जो काही पार्ट आहे ना तर हा बघा ह्या पद्धतीने सरळ करायचा आहे. छोटे छोटे कट्स मारायचे आहे, एक दोन मारायचे, जास्त काही गरज नाही आहे कारण शेप सिंपल असं त्रिकोणीच आहे. हे बघा. आणि त्यानंतर आता वरच्या साईडने आपल्याला इथे द्यायची आहे दाबटीप. तर इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. आणि एक टीप आपण इथून खालच्या साईडने सुद्धा मारून घेतलेली आहे. तर बघा मग हा छोटासा पॅच आपण इथे रेडी करून घेतलेला आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा जो काही पॅच आहे ना तर तो सुद्धा रेडी करून घेऊयात. तर बघा आधीच्या प्रमाणेच ठेवलेला आहे, आधी काठ, त्यानंतर अस्तर, कॅनव्हास पेपर, काठ आणि अस्तरच्या मध्यभागी नॉट टाकलेली आहे बरोबर सेंटरला बघा, आणि इथे टीप मारली. शक्य असल्यास डबल टीप द्यायची, मी मगाशी पण सांगितली, तर मी इथे डबल टीप देऊन घेतलेली आहे. आणि टीप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे कटिंग करून घेते. आणि आता छोटे छोटे एकदम कट्स मारायचे आहे. आणि आपण आता हा रेडी केलेला त्रिकोण टाईप आहे ना पॅच, तो सरळ करून घेऊयात. आणि आता इथे सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे ना तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. आणि एक सिंपल टिप खालच्या साईडला सुद्धा आपण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता इथे एक्स्ट्राचा कट केला आणि हे दोन्ही पार्ट्स आपले रेडी झालेले आहेत. तर ते आता आपल्याला इथे बॅक पार्टला लावून घ्यायचे आहे. तर बघा मगाशी मी मोजल्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं होतं 2 किंवा 2.5 इंचाला तुम्ही मार्किंग करू शकतात, तर मी इथे 2 इंचाला मार्किंग केली. आणि बघा या पद्धतीने आता हा पार्ट ठेवून आपण टीप मारून घेऊयात. इथे स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, जेणेकरून तिथून ते निघण्याचे चान्सेस राहणार नाही. सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण इथे लावून घेऊयात. इथे सुद्धा स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने आता आपण हे त्रिकोण इथे लावून घेतलेले आहे. आणि आता खालच्या साईडला आपल्याला सिंपल असे फॅब्रिकचे लटकन बनवायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही लटकन इथे बनवू शकतात. याआधी मी लटकनचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा. पण इथे मी आता बघा सिंपल इथे चौकोन तयार करून घेतला आणि या पद्धतीने आता इथे फोल्ड करून टीप मारून घेणार आहे. तर ही टीप जेवढी शक्य आहे तेवढे कडेकडेनेच मारायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा आपण इथे रेडी करून घेऊयात. बघा इथून इथपर्यंत. आणि टीप मारून झाल्यानंतर जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला, हे बघा हे सेंटरला फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही नॉट टाकून द्यायची आहे. पुन्हा फोल्ड करून कडेने एक टीप मारायची आहे. तर इथे सुद्धा डबल टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे तिथून लवकर शिलाई निघण्याचे चान्सेस नसणार. आणि या पद्धतीने बघा एक्स्ट्राचं कट करून सरळ करून घेऊयात. तर बघा किती प्रॉपर असं परफेक्ट लटकन तयार झालं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं लटकनसुद्धा आपण इथे रेडी करून घेऊयात. तर बघा मग किती सिंपल असं लटकनसोबत आपण ही गोल गळ्यावरची साडीचा कपडा आणि काठ वापरून खूप छान अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली blouse design बनवून घेतलेली आहे. तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे, ॲक्च्युली मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची कटिंग स्टिचिंगची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी छानशी गोल गळ्यावरची ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. आणि नक्की ट्राय करून बघा, नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल. ठीक आहे, सो नक्की ट्राय करा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे,
तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. म्हणजेच मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल तर तो तुम्हाला लगेचच दिसेल किंवा लगेच तुम्ही बघू शकाल, तो तुम्हाला खूप शोधण्याची गरजसुद्धा पडणार नाही. ठीक आहे, चला मग आता असेच नवीन छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहील. कटिंग असो, स्टिचिंग असो, डिझाईन असो, स्लीव्ज असो, बॅकनेक असो, सगळंच मी तुम्हाला अतिशय सविस्तर आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा आधीही प्रयत्न करत होती आणि अजूनही करतच राहील. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.